बाहेरून येणारा कचरा आम्ही थांबवत नाही, मात्र इथून बाहेर जाणारा कचरा आम्ही थांबवणार आहोत असं देखील
कामगार एकजुटीचा.
महापालिका प्रशासन असेल, ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि राज्याचे
कामगार एकजुटीचा.
पाहू शकतो की सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथे आपल्या मागण्या
श्रमजीवी कामगार संघटनेचा.
श्रमजीवी कामगार संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे सर्व कामगार या ठिकाणी बसलेले आहेत. अनेक मागण्या, असंख्य मागण्या मागण्यांसाठी या ठिकाणी ते आलेले आहेत.
कामगार एकजुटीचा. कामगार एकजुटीचा.
सीपी तलाव येथील जे
आवाज दो, आवाज दो. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
साहित्य आहे ते साहित्य देखील त्यांना दिलं जात नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे कोण म्हणतो देणार नाही? देवी आमच्या हक्काची, देवी आमच्या हक्काची. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? लेवी आमच्या हक्काची, लेवी आमच्या हक्काची. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
कोण कोण बोलणार? मध्ये मध्ये.
असं असतं, सुट्ट्यांचा पगार असतो, सुट्ट्यांचा पगार असतो.
ज्या सुट्ट्या असतात, सुट्ट्या वार्षिक सुट्ट्या असतात त्या आपण घेत नाही. घेतल्या की त्या कटिंग होतात. तर त्या सुट्ट्यांचा पगार आपल्याला वन टाइम मध्ये मिळतो. तो पंच्याहत्तर टक्के काहीतरी असतो पगाराचा. एक कामगारचा पगार तो कमीत कमी असेल एक बारा पंधरा हजार रुपये असेल, पंधरा पकडा, म्हणजे चार वर्षामध्ये एका कामामध्ये साठ हजार बाकी आहेत, म्हणजे साठ कामगार आहेत. आणि आम्ही प्रत्येक वेळी नियमानेच काम केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण काय आज आम्हाला ही वेळ आली काही करायसाठी की भरपूर आम्ही अं, संयम बाळगला, सगळ्या गोष्टी केल्या, पण काय होत नाही. आणि आज आम्हाला तुम्ही थोड्या वेळ बघाल की आम्हाला कशा प्रकारे आज पोलीस येतील, आम्हाला अरेस्ट करतील आणि आम्ही त्या गोष्टी तयार आहोत. चला आतमध्ये जाऊ, थांब.
जर आपली मागणी पूर्ण होत नाही तर आपला आत बंद काम बंद केलं, पुढे ते काय असणार आहे पाऊल?
काय पुढची भूमिका काय असणार आता?
आता आमची भूमिका हीच आहे, काम बंद आम्ही केलेलं आहे. आता त्याची पोलीस प्रशासन त्याची भूमिका गाजवतील आमच्यावरती, पुढे आम्हाला अरेस्ट करू दे.
तुम्ही आता इथे काय करणार आहात?
इथे आम्ही ऑलरेडी केलेलं आहे, काम बंद केलेलं आहे. तुमच्या गाड्या खाली इथे त्या त्या थांबवलं नाहीये, ज्या खाली होऊन तिकडे सीपीला त्या थांबवलेल्या आम्ही.
आता हा कचरा कुठे जातो पुढे?
टायगर टायगरला डम्पिंग ग्राउंडला.
आणि एक असा प्रश्न होता,
सर्वप्रथम आपले धन्यवाद की आपण आम्हाला ह्यो सदर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आपण पाहू शकता की इथे सीपी तलाव वागळे इस्टेट ठाणे येथून घनकचरा वाहतुकी बाहेर डम्पिंगला केली जाते. हा काम Metro Waste Handling Private Limited या ठेकेदाराकडे जून दोन हजार एकोणीस पासून आहे. जून दोन हजार एकोणीस पासून सदर कामगारांना जो वार्षिक रजेचा पगार आहे, याच्यामध्ये ॲडिशनल मुद्दे सुद्धा आहेत, परंतु एक प्रथम मुद्दा जर धरला तर की दोन हजार एकोणीस पासून वार्षिक रजेचा पगार दिला नाही त्यांनी. हा पगार ठाणे महानगरपालिकेच्या कंत्राटी बेसवर काम करणाऱ्या सर्व कामगारांना दिला जातो, पण सीपी तलावाच्या कामगारांना वार्षिक रजेचा पगार गेली साडेचार वर्षापासून दिला नाही. आणि आज साहेब सांगतात की तुम्ही अत्यावश्यक सेवेचं काम तुम्ही बंद केलं, अचानक बंद केलं नाही. यांना पंधरा दिवसाची ॲडिशनल नोटीस दिलेली आहे. त्या पंधरा दिवसात जर आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले नाहीत किंवा आमच्या जर काय तोडगा निघाला नाही तर आम्ही काम बंद आंदोलन करणार. आणि आज सांगतात की अत्यावश्यक सेवेचं तुम्ही काम बंद करू शकत नाही, हे बेकायदेशीर आहे. हे काम बंद करणं जर बेकायदेशीर आहे तर साडेचार वर्षापासून लेवीचे पैसे थकवले, ही कोणत्या कायद्याअंतर्गत जातं?
प्रशासनाशी संवाद साधलाय आपण, हे जे व्यवस्थापन आहे, व्यवस्थापनाचं काय एक्झॅक्ट उत्तर आलं पल्ले?
व्यवस्थापनाचा व्यवस्था उत्तर आता माननीय कोळी साहेब आहेत तिथे की त्यांनी सांगितलं,
व्यवस्थापन एक मिनिट. व्यवस्था
आमचे किरण कांबळे साहेब बोलतात.
व्यवस्थापनाने ऑलरेडी मेट्रो कंपनीला पत्र दिलेलं आहे गेले सातव्या महिन्यामध्ये, की ना राहू दे, दिलेलं आहे. आणि महापालिका पॉझिटिव्ह आहे कामगारांसाठी. फक्त सात महिने झाले मेट्रोचं कंपनी आहे, ते सात महिने होऊन पण म्हणजे महापालिकेचा मग आदेश मानत नाही आहे. आणि आम्ही सात महिने आम्ही फॉलोअप घेतला, सगळ्या गोष्टी केल्या आणि कोणी खालची जी व्यवस्था आहे ती हलत नाही अजिबात. आणि म्हणून आम्ही आज ती भूमिका घेतली. आणि आज श्रीनगर पोलिसांच्या मेन मेन सर आहेत त्यांची जसं बोलणं झालं, ते म्हणते तुम्हाला आम्ही अरेस्ट करू आणि आमची तयारी आहे अरेस्ट व्हायला.
वार्षिक रजेचा.